सध्याच्या घडीला Pune जिल्ह्यात दोन महानगरपालिका आहेत, ज्यात अधूनमधून हडपसर तसेच विस्तारित झालेल्या पुण्यातील इतर भागांसाठी त्यांची सेपरेट महानगरपालिका बनवण्याची मागणी केली जात असते. अशातच अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा नव्याने महानगरपालिका व्हाव्या या चर्चांना उधाण आले. Pune महानगरपालिका क्षेत्रफळाने राज्यातील सर्वात मोठी महानगरपालिका बनली असली तरी कर्मचारी, अधिकारी आणि आवश्यक सोयी सुविधांची वाढ झालेली नाहीये. त्यामुळे विकास कामं आणि दुरुस्तीच्या कामांवर ताण निर्माण झालाय. परिणामी प्रत्येक भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी नवीन महानगरपालिकांची गरज आता भासू लागली. हीच गरज लक्षात घेता अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानुसार Chakan, hinjawadi याचबरोबर उरळी देवाची, मांजरी, Fursungiसाठी नवीन महापालिका केल्या जातील अशी शक्यता निर्माण झाली आहे. अर्थात हे सगळं लगेचच होण्यासारखं नाहीये. ही वेळखाऊ प्रोसेस असून याबाबत ajit pawar आणि devendra fadanvis यांच्यामध्ये देखील काहीसे मतभेद असल्याचं दिसून आलंय. शिवाय यावर नागरिकांचं काय मत आहे हे देखील पाहावं लागेल. दरम्यान जर नवीन महापालिका स्थापन झाल्या तर एकूणच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल आणि विकासाला वेग येईल. तसेच मुंबईतील काही भागात नव्याने स्थापन झालेल्या महापालिकांमुळे त्या भागातील गतिमान झालेला विकास पाहिल्यावर नवीन महापालिकांमुळे विकासाचा वेग वाढेल अशी आशा आहे. त्यामुळे नवीन महापालिका स्थापन करण्याबाबत नागरिक सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. आता अजितदादा म्हणल्याप्रमाणे जर खरंच अजून तीन महापालिका आल्या तर Pune जिल्ह्यात एकूण पाच महापालिका होतील. पण अजून तीन आणि एकूण तीन यामध्ये सध्या थोडीशी गल्लत झाल्याचं दिसतंय. त्यामुळे पुण्यात तीन नव्या महापालिका होणार का फक्त अजून एक महापालिका करून एकूण तीन महापालिका होणार हे पाहावं लागेल. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, नवीन महापालिका व्हायला हव्यात का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.